नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चमचमीत सांडग्याची भाजी करून दाखवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी चवदार होणारी ही भाजी कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी सांडगे म्हणजेच वडे घेतलेले आहेत. छोटा खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे. आता मी याचे बारीक तुकडे करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक कापून ठेवलेलं खोबरं घालूया. 10-15 लसूण पाकळ्या टाकूया आणि अर्धी छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घालूया आणि हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. जाडसर वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये खोबरं, लसूण आणि शेंगदाणे जाडसर वाटून घेतलेले आहेत. कढईमध्ये थोडंसं 2 चमचे तेल घालूया आणि आता त्यामध्ये हे सांडगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हाय टू लो फ्लेमवर चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. सांडगे आता छान खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि छान मस्त खमंग वास सुटलेला आहे. तर आपण हे काढून घेऊया. आता हे सांडगे मी एका डिशमध्ये काढून घेते. आता सेम कढईमध्ये मी 1 टेबलस्पून तेल घालते. 7-8 कढीपत्त्याची पानं, 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत, तर ते यामध्ये घालूया आणि चांगले लालसर होईपर्यंत परतून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये टोमॅटो सुद्धा घालू शकता. कांदा आता छान लालसर रंगावर परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये 2 चिमूट हिंग घालूया. अर्धा छोटा चमचा हळद घालूया. 2 छोटे चमचे लाल मिरची पावडर घालूया. 1.5 चमचा घरगुती मसाला घालूया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं वाटण घालूया. 1 मिनिटभर चांगलं परतून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, नाहीतर मसाले जळतील. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. मी यामध्ये 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला सांडग्याची भाजी कितपत पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. सांडग्यांमध्ये सुद्धा मीठ घातलेलं असतं, त्यामुळे मीठ घालताना थोडंसं कमीच घालायचं आहे. आणि आता याला छान उकळी येऊन देऊया. रश्श्याला आता चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये सांडगे घालूया आणि परत एकदा व्यवस्थित हलवून घेऊया.
आता याला एक छान उकळी आल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण थोडंसं असं अर्धवट उघडं ठेवायचं आहे. सांडगे चांगले मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. 7-8 मिनिट झालेली आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढून बघूया. बघू शकता मस्त अशी चमचमीत वड्याची भाजी झालेली आहे. आता आपण एक सांडगा असा हातावर घेऊन बघूया. चांगला मऊ शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता ही सांडग्याची भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण याच्यावर थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. बघू शकता अगदी चमचमीत अशी सांडग्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही सांडग्याची भाजी चपाती, भाकरी, भाताबरोबर खाऊ शकता. अतिशय चवदार होते आणि आंब्याच्या रसाबरोबर तर खूपच छान लागते. तुम्ही नक्कीच ही भाजी एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.